नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 12 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की काल 23 सप्टेंबर 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून 12 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही नुकसान भरपाई कोणत्या महिन्यामध्ये झालेल्या नुकसानाची भरपाई आहे, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे, हे महत्त्वाचा GR शासनाच्या माध्यमातून काल 23 सप्टेंबरला काढलेला आहे. आणि एकूण या 12 जिल्ह्यासाठी किती शेतकरी पात्र आहेत आणि एकूण किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि हे निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याकरिता शेतकऱ्यांना काय करावं लागणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत 12 जिल्ह्यासाठी एकूण 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपयाचा निधी काल 23 सप्टेंबर 2024 रोजी राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. कालचा शासनाचा नवीन GR आहे. मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील 765 शेतकरी या नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि या 765 शेतकऱ्यांना 51 लाख रुपयाचा निधी काल 23 सप्टेंबर 2024 रोजी मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 10,506 शेतकऱ्यांना 12 कोटी 90 लाख रुपये निधी शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील 5348 शेतकऱ्यांना 5 कोटी 47 लाख रुपयाचा निधी शासनाच्या माध्यमातून काल मंजूर केलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 10,337 शेतकऱ्यांना 13 कोटी 58 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील 641 शेतकऱ्यांना 72 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या पाचही अमरावती विभागातील जिल्ह्यातील 27,597 शेतकऱ्यांना जवळपास 33 कोटी 20 लाख 35 हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, 33 कोटी 20 लाख 35 हजार रुपये अमरावती विभागासाठी मंजूर केलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचे जिल्हे गडचिरोली आणि मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील 49,298 शेतकऱ्यांना 57 कोटी 72 लाख 42 हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 40,863 शेतकऱ्यांना जवळपास 36 कोटी 91 लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील 84,349 शेतकऱ्यांना 74 कोटी 29 लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील 15,332 शेतकऱ्यांना 18 कोटी 36 लाख 56 हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याचबरोबर एकंदरीत जर पाहिलं तर या नागपूर विभागातील चारही जिल्ह्यातील, ज्यामध्ये गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर या चारही नागपूर विभागातील जिल्ह्यातील 1,89,843 शेतकऱ्यांना 187 कोटी 29 लाख 96 हजार रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून 23 सप्टेंबर 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून अखेर मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील 7,779 शेतकऱ्यांसाठी 4 कोटी 58 लाख 71 हजार रुपयाचा निधी 23 सप्टेंबर रोजी मंजूर केलेला आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 2,083 शेतकऱ्यांना 84 लाख रुपये आणि सांगली जिल्ह्यातील 18,306 शेतकऱ्यांना 11 कोटी 13 लाख 25 हजार रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून अखेर मान्यता देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पुणे, सातारा, सांगली या तिन्ही पुणे विभागातील एकूण 28,168 शेतकऱ्यांना 16 कोटी 56 लाख 82 हजार रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, नागपूर विभाग, पुणे विभाग व अमरावती विभाग या तिन्ही विभागातील गडचिरोली, वर्धा, नागपूर, चंद्रपूर याचबरोबर पुणे, सातारा, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि हे सगळे 12 जिल्हे, या तिन्ही विभागातील 12 जिल्ह्यातील जवळपास एकूण 2,45,608 शेतकरी, एकूण 12 जिल्ह्यातील तीन विभागातील 12 जिल्ह्यातील 2,45,608 शेतकऱ्यांना 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि मित्रांनो, हा निधी जवळपास या सर्व तीन विभागातील 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं आणि हेच अतिवृष्टीची नुकसान भरपाई आहे. आणि आता याच्यानंतर मित्रांनो, ऑगस्ट आणि चालू महिना सप्टेंबर या 2 महिन्यातल्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई मंजूर करायचं राहिलेलं आहे. आता तुम्ही म्हणसाल की बाबा आमच्या जिल्ह्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये ऑगस्ट सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अतिवृष्टी झाली, मग आम्हाला का अनुदान भेटलेलं नाही? तर साहजिक आहे तुमचं म्हणणं, परंतु हे अनुदान आहे जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यातलं आणि ऑगस्ट महिन्यातल्या पहिल्या आठवड्यापर्यंतच आहे. मग ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून ते सप्टेंबर महिन्याचा आतापर्यंत झालेली अतिवृष्टी त्याचे प्रस्ताव अजून शासनाला गेलेले नाही, त्यामुळे शासनाच्या माध्यमातून मंजुरी देखील मिळालेली नाही. त्यामुळे मित्रांनो, हे सर्व प्रस्ताव सध्या जे काही गेलेले होते शासनाला, ते शासनाला गेलेले प्रस्ताव अखेर <coughs> मंजूर केलेले आहेत. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर तीन विभागातील 12 जिल्हे आहेत. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर ऑगस्ट महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि चालू महिन्याच्या म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये अतिवृष्टी झाली होती. ते सर्व प्रस्ताव पंचनामे करायचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. ज्यामध्ये आता मित्रांनो आता अजून कोणत्या जिल्ह्याला ही नुकसान भरपाई मंजूर होऊ शकते हे आपण बघूयात. तर ज्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातील 8ही जिल्हे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी, बीड, धाराशिव या सर्व 8ही जिल्हे मंजूर पात्र होणं यांचे प्रस्ताव गेलेले नाहीत शासनाला आणि या सर्व जिल्ह्याचे प्रस्ताव गेल्यावर परंतु या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठी नुकसान भरपाई अतिवृष्टीची मंजूर होणार आहे आणि प्रस्ताव सध्या विभागीय आयुक्तांकडे गेलेले नाहीत आणि विभागीय आयुक्ताकडे गेल्याशिवाय प्रस्ताव शासनाला पोहोचत नसतात. त्यामुळे विभागीय आयुक्तांना सर्वात प्रथम प्रस्ताव जातील आणि विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव बाकीच्या जिल्ह्यांचे जातील. त्यामुळे सध्या जे काही प्रस्ताव गेलेले होते ते हे जिल्हे आहेत आणि या जिल्ह्याला नुकसान भरपाई शासनाने काल 23 सप्टेंबर 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि आता ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यातील भरपाई आता बाकी आहे आणि ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यातली भरपाई आता विदर्भातील जिल्ह्याला भेटणार आहे, पूर्व विदर्भातील जिल्ह्याला भेटणार आहे, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, याचबरोबर आपला मराठवाडा या सर्व विभागातील जिल्ह्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई बाकी आहे आणि जवळपास ही अतिवृष्टी नुकसान भरपाई 1,500 कोटी रुपयेपेक्षा जास्तची असू शकते. त्यामुळे आता हे सर्व प्रस्ताव आता विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून उर्वरित जे काही मंजुरी राहिलेली आहे ती लवकर शासनाच्या माध्यमातून दिली जाणार आहे अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे इतरही जिल्ह्यातील म्हणजे ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यातील झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई संदर्भात सुद्धा राज्य सरकार निर्णय घेणार असल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आता या व्हिडिओच्या माध्यमातून सध्या जे काही शासनाने काल 23 सप्टेंबर 2024च्या GR नुसार जे काही 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपये मंजूर केले आहेत 12 जिल्ह्यासाठी, ती सर्व अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता हे शेतकऱ्यांना KYC केल्यानंतर ही सर्व अनुदानं त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 12 जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.